हाय, नमस्कार. शुभ्रा, इकडं बघ की, कुठं चालली तू? कुठं चालली आहे? त्या काय एकटी चालली. चालत नाही जायचं आपल्याला, गाडी जायचंय. मला ये म्हणते. हा चल, चला आम्ही चाललो फिरायला. ये ये की. <laughs> पप्पाला बोलावती तिच्या. तर जायचंय. हाय शुभ्रा, चाललोय आम्ही फिरायला. सिक्रेट आहे, तुम्हाला तिथे गेल्यावर कळेल कुठे चाललोय म्हणून. इकडं परत आय हाय तर.
लय दिवस मावळू नका, दिवस आहे तोवर घरी आपलं.
हा हा, लवकर यायचंय. आणि आयला चला म्हणते तर आई म्हणते नको, घरी गुरांना एक माणूस लागतो. होय.
गुरांना माणूस.
ध्यान राखाय, शेण लय पडतं, मागं सारायला लागतं सारखं. ते काय येणार तर म्हणलं असू द्या मग काय, आता आम्हीच जाऊन येतो. आणि शुभ्राने, शुभ्रा चाललंय आवरायचं. हुक तुटलंय होती, हुक तुटले म्हणून तर काढलं नव्हतं मी बाहेर, आतमध्ये टाकलं होतं. तिला फ्रॉक घातली छान अशी, टी शर्ट वरनं फ्रॉक. काय? हा चला चला, चल चल. <laughs> तिला लय आनंद होतोय जायचं म्हणल्यावर. चला पाव पाव ही राहू दे, ती घालायची मॅचिंगची मॅचिंगची. चला बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय. पिपी पर काळं होईल हात. पिपी पर बसायचं मग जायचं. भुर भुर यायचं का तुला? क्लिप लावल्या, चप्पल घातली, फ्रॉक घातली, सगळं आवरलं का तुझं? हम्म? आमचं सगळ्यांचं आवरलं. ही स्कार्फ घेतली ती डोक्याला बांधाय. टोपी आहे घरात, पण ती टोपी काय ठेवतच नाही, काढूनच टाकती, गाडीवरनं पडल. त्याच्यामुळे नुसतं स्टोल गुंडळून मांडीव बसवलं की झालंच काम. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. काढू तिथे गेला व्हिडिओ. त्याला कुठं पोचली शुभ्रा तू? आजीला बाय बाय करून आली, इथं कुठं पोचली? कुणाच्या आली या?
तुम्ही कुठं आलाय? आत्याच्यात. कुठं? आत्याच्यात.
म्हण का आत्याच्यात?
तिला एक बोलायला.
तिला दे की चिऊ.
गाडी घेऊन आली का ग तू?
नाही, तुम्ही आणा की.
नाही, ती घेऊन आली की.
<laughs> चला.
ए, शुभ्रा.
हे सर, तिला खाऊ दे, चल.
इकडं आणि काय आणले हो का?
Chocolate, chocolate.
लय भारी वाटतंय मऊ मऊ. होय.
चॉकलेट लय आहे, चल.
पिप्पी जा की आपण पिप्पी आपणकड.
घोटाळलं या.
नको, वहिनीकडेच तेवढी गेली हे का नाही? वहिनीकडेच गेली ना तू? वहिनी, ज्ञानू वहिनी.
जेवला का विचार की त्यांना.
विचार ग, जेवला का?
जेवला का?
जुना फोन नाही, नवीन फोन आहे, कवर तसं झालं हे. इकडं ताई आहे तर आल्या आल्या सोप्यावर दिसल्या मला तर. <laughs> होय.
म्हणजे मी तिकडून आली होती सोफा बघायसाठी, ती इथंच बसली आहे.
असं होय.
भारी वाटते हाय का नाही?
तर नवीन आणले ताईनी होय.
हो.
दर ह्याला काय ना काय आणायचं.
तुमच्या भाऊने दिले गिफ्ट.
काय सांगू,
आणि फ्रीज आणला होता. फ्रीज कुणाच्या ह्याला आणला होता बर्थडेला?
फ्रीज माझ्या बर्थडेला आणलेला.
हा, आता अॅनिव्हर्सरीला सोफा.
हो ना, तुझी बर्थडे आणला होता होय.
हा, आता संदीप भाऊच्या बर्थडेला अजून आणतील काहीतरी.
टीव्ही आणायचंय.
काकाचा बर्थडे झाला की.
टीव्ही आणायचं का?
नाही, त्यांचा झाला, अनुष्काच्या ह्याला टीव्ही आणायचंय.
सगळ्यांच्या बर्थडे निमित्त काय ना काय आणायचं.
तू ह्याला काहीच नाही.
तुझ्या ह्याला कलर देऊ घराला आपण.
तुझ्या ह्याला
नाही.
नाही होय मग.
मग काय आणायचं? ए, चिवचा बर्थडे आधीच होता.
वॉशिंग मशीन आणू. हं? तुझे कपडे धुया मळालेली.
मळालेली हा. तर चला.
तर काय नाही, आल्या वहिनी ही छान वाटलं, मस्त वाटलं अचानकच.
अचानक म्हणजे आम्ही 4 वाजता यायचं होतो, पण ही आलं, काम झालं त्यांचं, तर मग आलो.
हा.
म्हणलं आता म्हणजे इरबळ गप्पा हे माराय बसतात ना, संध्याकाळी जायचंय माघारी परत, त्याच्यामुळं.
हाय का? माघारी जायचं.
चल ये ये इकडे चल, आपण फिरायला जाऊ, चला.
का हो?
मुक्कामी नाही आलो आता ह्यावेळेस.
शुभ्रा.
शुभ्राला आणली या. शुभ्रा
शुभ्रा मग मुक्कामी नसणार होय.
राहते की. तुझं काय फेवरेट आहे?
अश्विनी, ते थोडं फुटाणं दे ग.
है ग, तुझं काय फेवरेट? फुटाण.
जिजाबाई.
फुटाणं आवडते ते तुम्हाला? अहो, मला काय माहित, मी घेऊन आली असती की फुटाणं खाया नंदुबाईला.
फुटाणं फुटाणं नाही, माझं ऑलरेडीच बाजारात असतं सगळं.
हा, आपण म्या खाया आणला असता आवर्जून तुम्हाला.
मी एकदा आणते महिन्याचं शेंगदाणं फुटाणं.
जेवा जेवा.
ती कवाची भाजी ग?
हो, कशी बोलली.
<laughs> 2 दिवसाची.
आठवडा झाला केली.
मला वाटलं फ्रीज मध्ये.
फ्रीज फ्रीज आहे आता, नाही टेन्शन.
ए, मला पण जेवायचं, मी पण आले जेवायला. लय चिडी आहे.
बस झालं, बस.
सकाळी केली असेल.
हं.
नको मला, आम्ही जेवून आलोय.
छान लागते बघ खाऊन.
अहो खरं इथं आम्ही असं आणतो कवा बावा खायला.
कॅल्शियम हे वाढतं ना.
नाही, बाजारात असत
दुसरी माणसं काय खातात? आमचं ताई खात्यात फुटाणं.
फुटाणं, खरं शेंगदाणं.
आमच्या बायला चकना लागतो.
माझं असतच, म्हणजे मला सवयच
चकना.
नाही ना तुला.
लागले, बरं दिवस झाले बाजारात मी आणते.
बर बर, आता मी नेक्स्ट टाइम आले ना, तुम्हाला खरमुरण फुटाणं आणील खायला.
खरमुरा म्हणजे?
आम्ही मंडईला गेलो ना, तिथं लय भारी असतात.
शेंगदाणं. हो हो,
गरम केर करून दिलेला असते तो.
मस्त असतं तिथं जुन्या मंडईत.
तिथं आता गेल्यावर तुम्हाला आणते मी परत हा.
बर.
सगळ्यांना पोरांना ह्यांना खायला. मला वाटलं तुम्हाला बांबूच आवडतात म्हणून मी बांबू आणले ते.
ही सवय लागली बाजारात दुसरं काय खायला नाही म्हणून हे असलं आणतो ना आपलं, का पण बसलेलं तोंड चालू.
खायला बरं या. अनुष्का कुठे गेली बाहेर? अनुष्का लय काम करते भाई अनु.
कामच म्हणला देवा बाहेर.
ना, ते सारखं चालू असतं व्हिडिओ तर. कुठं उठं झाडायचं, पुसायचं, काय करायचं. जेवा जेवा तुम्ही.
ती अनुष्का जेवली नाही अजून.
तर चिवच चिवच चाललंय. चिव, तुला माहित होतं का मी यायची या?
मला माहिती होतं.
हम्म?
मला रात्रीच माहिती.
मला पण माहिती होतं.
मला रात्रीच माहिती बाई. बरं तुला सपान पडलं का मी यायची या? हम्म?
रात्री फोन मध्ये आहे.
रात्री फोन मध्ये आणि ओळखायलाच येत नाही तुला मामी का मामा आहे का नाही तसल्या आवाजातलं. रात्री ओळखलं की पण तू कोण बोलत होत?
मम्मी.
अयो.
<laughs> चला तर असू द्या.
काय ये इकडं चल.
काढला घरी थोडा व्हिडिओ काढला, आता थोडा काढला.
हा हा, धर
म्हणलं छानपैकी व्हिडिओ टाकावा, आलोय आपण बाहेर फिरायला म्हणल्यावरती.
धर धर धर, इकडे की तू.
फिरायला म्हणजे इकडं तिकडं, दुसरीकडं नाही कुठं. वांगी तर वाळून गेले, सोडून दिलेत काय?
वाच, लय दिवस झालं सक्रातीच्या आधी.
हा हा, सोडून दिल्यात, वाळून गेल्यात झाड. नुसतं ऊन तरी ह्या घरात ऊन लागत नाही कौलांमुळं, नाहीतर लय ऊन लागतंय, उकाडते.
शिरलं त्याला. हम्म. नाही, इथं नाही जाणवत आमच्या इथं लय ऊन झाडांमुळं.
कस काय?
झाड असलं.
हम्म हम्म. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आलोय संदीप भाऊ आणि अश्विन ताईची अॅनिव्हर्सरी आहे होय,
हम्म.
अहो, हॅपी अॅनिव्हर्सरी केलंच नाही.
त्याच्यामुळं
ह्या दिवशी त्यांचं लग्न झालतं.
आता
ह्या दिवशी.
त्या दिवशी नाही मम्मी, काय घालतो.
ह्या दिवशी त्यांचं लग्न झालतं आणि 13 वर्ष पूर्ण झाली म्हणला ना हो. 13 वर्ष पूर्ण झाल्यात लग्नाला, सुखी संसार होय. <laughs> काय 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 टाकलाय त्यांनी.
13 वर्ष पूर्ण झाल्यात वय.
हं?
13.
हा.
ओके.
आमच्याला 15.
15. ह्यांची 13 झाल्यात, आमची 3 वर्ष झाले, ते 10 राहिल्यात अजून बाकी.
15 नाही, 16वा लागला असं आता. काय इकडे चल.
जून महिन्यात लागायला चालू मम्मी.
चिव कुठं गेले विचारते, चिव वासरू सुटले, पळाले बाबा मावशी तर वासरू सुटले म्हणल्या. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आल्या आल्या तुम्हाला सोपा दाखवा म्हणलं, म्हणून व्हिडिओ काढायचा का. कसा वाटतोय?
जेवायला सगळ्यांनी.
घर भरल्यागत वाटतंय या, हाय का नाही?
हा. ए आणू, चल की तुझ्यासाठी जेवाय बसलोय.
बसायचं निवांत झालं, अशी सगळीजण बसले ते छान अशी. तो का त्या पळात कशा गेल्या ते लय पळल्या. अनुष्का तू राहिली की व्हिडिओ दाखवायची अगं. काय म्हणती शुभ्रा, तुझा दुसरा काढते की नुसतं अनु वहिनी म्हणती. तो तिथं बसली तो तिथं बसली लाजती काय? हम्म? जेवायचंय तर जेवण करा. आम्ही सकाळी जेवून आलोय, दुपारी जेवलो तर जेवतो, ना तर संध्याकाळी जेवतो. कधी पण काय पण हे कोणी असं खाय असल्यावर कशाला जेवायला लागते. फुटाणं बांबून आमच्या चिवराला बांबू आवडतो होय चिव.
बेत करूया की छान आता आलाय तर.
आणि इकडं ज्ञानेश्वरी बाळ आहे, ती भरावते बाळाला होता है का. तर असं द्या, बाय बाय सगळ्यांना. भाऊ गेलं काय बाहेर? तर बाय.